नमस्कार, उन्हाळा चालू आहे त्यामुळे मी बाहेर मस्त हवेला बसून चुलीवर अशा टम्म फुगलेल्या हलवाईसारख्या, म्हणजे आचारी जसं बनवतात टम्म फुगलेल्या, कमी तेलकट आणि कुरकुरीत अशा पुऱ्या कशा बनवायच्या ते आज आपण पाहूयात. एकदम छान बनतात या अशा पद्धतीने जर तुम्ही केल्या तर. दोन तीन गोष्टी पाळल्या की पुऱ्या अगदी टम्म फुगलेल्या आहे अशा खूप वेळ राहतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करायला विसरू नका. मस्त अशा लग्नाच्या पंक्तीत बनतात तशा पुऱ्या आज आपण पाहूयात. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे तर आपल्या घरामध्ये असणारा गव्हाच्या पिठाचा आटा, म्हणजे गव्हाचं पीठ. जर गव्हाचं पीठ थोडंसं मोठं असेल तर खूप चांगलं आहे, त्याच्यामध्ये काहीच टाकायची गरज लागत नाही. जर खास पुऱ्या बनवायच्या असतील तर खास गिरणीमधून थोडंसं मोठाड पीठ जर दळून आणलं तर याच्यामध्ये आपल्याला रवा, साखर किंवा बेसन पीठ टाकायची गरजच पडत नाही. पण आपलं नेहमीचं जे पोळ्याचं पीठ असतं ते खूप जरा बारीक असतं, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं मिक्स करावं लागतं, त्यामुळे पु पुऱ्या आपल्या खूप टम्म फुगलेल्या राहतात. तर असं पीठ घेतलेलं आहे मी एक बाऊल मोठं, आणि अगोदर मीठ टाकायचं. मीठ बऱ्याच बऱ्याच वेळा विसरतं, त्यामुळं जरा थोडंसं जास्त मीठ टाकायचं चपातीला टाकतो त्याच्यापेक्षा. पुरी थोडीशी थोडंसं मीठ असतं पुरीला जास्त. आता आपण जेवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे त्याच्या पाव भाग आपल्याला रवा घ्यायचा आहे आणि रवा घेऊन त्याच्या अर्ध बेसन पीठ घ्यायचं आहे. म्हणजे आता एका बाऊलसाठी मोठ्या मी अर्धी वाटी अशी छोटी आमटीची वाटी घेतलेली आहे रव्याची आणि त्याच्या अर्ध बेसन पीठ घेतलेलं आहे. थोडंसं तेल टाकायचं, इथं गरम तेलाचा मोहन टाकायची गरज नाही, नुसतं थोडंसं एक दोन चमचा तेल टाकून पीठ एकदम घट्टसर मळालं तर आपल्या पुऱ्या छान अशा तेलकट होत नाहीत. कमी आता बघा इथं आपल्याला होता होईल तितकं हाताने पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. पाणी टाकू टाकू पीठ मळायचं नाही, जसं आपण चपाती पोळीसाठी बनवतो तसं नाही. तर जेवढं कमी पाणी बसल आणि हाताने मळता येईल जास्त तिंबून त्या पद्धतीनं हे पीठ मळून घ्यायचं आहे. हीच ट्रिक आहे, जास्त आपल्या पुऱ्या कमी तेलकट आणि टम्म फुगलेल्या बनतात. आता हे छान घट्टसर असं पीठ तिंबून घेतलेलं आहे आणि अर्धा तास हे असंच आपल्याला तेल लावून, नाहीतर ते वाळल्यासारखं होतं झाकलं तरी पण, मग असं झाकून ठेवायचं अर्धा तास, म्हणजे मऊसर आपलं पीठ तयार होतं. आता हे असं आपलं छान पीठ झालेलं आहे, अर्धा तास ठेवलं आहे मी. प दुसरी तयारी करेपर्यंत हे आपलं पीठ छान मुरलं जातं आणि पुऱ्या एकदम छान लाटल्या जातात. नाहीतर घट्ट पिठाचं आपण लगेचच लाटायला घेतलं तर त्याच्या अशा नीट चांगल्या पुऱ्या लाटल्या जात नाहीत, एकसारख्या अशा लाटत नाहीत. आता तुम्हाला एक गोळा घेऊन लाटू शकता, नाहीतर मी एक मोठी पोळी लाटलेली आहे. एकसारख्या बनवायच्या असेल तर असा टोपण घ्यायचं आणि एकसारख्या अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि एकदाच अशा थोड्याशा करून ठेवल्या पाच सहा तर आपलं तेल चांगलं गरम झालेलं असतं, त्याच्यामुळे ते पटपट आपल्याला तळता येतं. आता तेल गरम करायला ठेवूयात. आता इथे मी चुलीवर करते. गॅसवर कमी जास्त गॅस करता येतो, पण चुलीवर एक तर जाळ जास्त लागतो, कमी लागतो. त्या पद्धतीनं हे असं आपल्याला चांगलं तेल गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही गॅसवर छान करू शकता. मी असं चुलीवर केलेलं आहे एकदम लग्नाच्या पंक्तीत जशा आचारी बनवतात त्या पद्धतीनं मी बनवलेले आहे. तेल चांगलं गरम करायचं आहे आणि छान अशा पुऱ्या आपल्या पटपट पटपट तळून घ्यायच्या आहेत. मस्त अशा टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या आपल्या बनतात आणि या पुऱ्या खूप वेळ आहे अशा राहतात आणि कुरकुरीत होतात, कमी तेलकट होतात. चांगलं गरम तेलात तळलं की कमी तेलकट होतात आणि सगळं असं टाकून पीठ मळालं तर छान अशा आपल्या पुऱ्या मस्त होतात. अशा पद्धतीनं सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. असं एका जाळीत काढून घ्यायचं, म्हणजे त्याचं काही तेल थोडं असेल तर निथळतं खाली आणि आणखीन कमी तेलकट होतात त्या पुऱ्या. तशाच जर आपण काढून ताटामध्ये ठेवल्या तर परत त्याला तेलकट होऊन त्या नम पडतात, मग त्या आहे अशा राहत नाहीत. अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या मस्त अशा तयार झालेल्या आहेत. गुढीपाडव्याला कोणत्याही तुम्ही समारंभाला अशा पुऱ्या.